राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी विधानभवनात आज सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये मोठा गदारोळ उडाल्याचं पाहायला मिळालं. शेतकऱ्यांबद्दल कृषीमंत्री माणिकराव कोकाटे आणि भाजप आमदार बबनराव लोणीकर यांनी काही दिवसांपूर्वी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. या दोन्ही नेत्यांवर कारवाई करण्याऐवजी मागणी करत काँग्रेस नेते आणि आमदार नाना पटोले सरकारविरोधात आक्रमक झाले. या दोघांवर कारवाई करण्याची मागणी करताना पटोले थेट विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या आसनाकडे गेले आणि हातवारे करत आक्रमकपणे बोलू लागले. नाना पटोलेंच्या या भूमिकेनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही आक्रमक झाले आणि अध्यक्षांच्या अंगावर धावून जाणं चुकीचं असल्याचं सांगत त्यांनी पटोले यांना फटकारले. या सगळ्या राड्यानंतर विधानसभा अध्यक्षांनी नाना पटोले यांचं दिवसभरासाठी सस्पेन्शन केलं आहे. विधानसभा अध्यक्षांच्या आसनापाशी जाऊन केलेल्या आक्रमक वक्तव्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नाना पटोलेंवर भडकल्याचं पाहायला मिळाले. विधानसभा अध्यक्षांनाच दोषी धरून त्यांच्या अंगावर धावून जाणं चुकीचं आहे. नानाभाऊ हे स्वतः अध्यक्षपदावर राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांनी अध्यक्षांची माफी मागायला हवी अशी मागणी मुख्यमंत्र्यांनी केली. मात्र त्यानंतरही नाना पटोले आपल्या भूमिकेवर ठाम राहिले. शेतकऱ्यांचा अपमान करणाऱ्या माणिकराव कोकाटे आणि बबनराव लोणीकर यांच्यावर कारवाई झाल्याशिवाय आणि मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांची माफी मागितल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. अध्यक्षांनी माझं रोज निलंबन केलं तरी मी शेतकऱ्यांचा मुद्दा सोडणार नाही अशी भूमिका पटोले यांनी मांडली आहे. दरम्यान नाना पटोलेंना सभागृहातून दिवसभरासाठी निलंबित केल्याच्या मुद्द्यावर विरोधी पक्षातील आमदारांनी आजच्या कामकाजावर बहिष्कार घातलाय.
अध्यक्ष महाराज, या सदनातले सन्माननीय सदस्य लोणीकर आणि राज्याचे कृषी मंत्री ज्या पद्धतीनं सातत्यानं शेतकऱ्याचा अपमान करतात आहेत, शेतकऱ्याचा अपमान करतात अध्यक्ष महाराज, हा अपमान आता राज्यातला शेतकरी अन्नदाता सहन करणार नाही अध्यक्ष महाराज.
चिठ्ठी पाठवा, चिठ्ठी.
या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या राज्याच्या शेतकऱ्यांची जाहीर माफी या सभागृहात मागितली पाहिजे अध्यक्ष महाराज. ज्या पद्धतीनं सातत्यानं मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज. आणि या पद्धतीनं ज्या पद्धतीचं वक्तव्य हे अध्यक्ष महाराज अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज, याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
नाही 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 नानाभाऊ, नानाभाऊ, तुमच्याकडनं असंसदीय भाषेचा उपयोग होणं मला काय बरोबर वाटत नाही.
जे सन्माननीय सदस्य आहेत ते मंत्र्यांनी अध्यक्ष महाराज
हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. दिनांक 30 जून 2025 पासून
शेतकऱ्याचा अपमान केला त्यांनी, शेतकऱ्याचा अपमान केला.
काय करताय तुम्ही? काय करताय? हे काय योग्य नाही,
अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज, अजिबात नाही चालणार. माफी मागितली पाहिजे यांनी, मागितली पाहिजे.
हे काय योग्य नाही, हे योग्य नाही,
नाही अध्यक्ष नाही, तुम्ही आम्हाला संरक्षण दिलं पाहिजे, तुम्ही आम्हाला संरक्षण, शेतकऱ्याचा अपमान अजिबात नाही होणार, अजिबात नाही.
हे योग्य नाही. नानाभाऊ, हे बरोबर नाही, हे बरोबर नाही.
शेतकऱ्याचा अपमान केला अध्यक्ष महाराज, शेतकऱ्याचा अपमान नाही अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज बिलकुल नाही, नाही नाही, अपमान अजिबात नाही चालणार अध्यक्ष.
दिनांक 30 जून 2000, हे चुकीचं आहे, चुकीचं आहे.